वसमत तालुक्यातील आसेगाव येथे युवा सरपंच अमोल भाऊ मुळे यांच्या संकल्पनेतून ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी आसेगाव नगरीमध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. आसेगाव नगरीतील सरपंच अमोलभाऊ मुळे हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे आसेगाव नगरीतील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा या वृत्तीप्रमाणे खऱ्या अर्थाने सरपंच अमोलभाऊ मुळे यांनी समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. त्यांचे यश सामाजिक कार्याची वसमत तालुक्यात सर्वत्र कौतुकाची थाप मिळत आहे. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
आमच्या मी बालकांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सच्चिदानंद स्वरूप भगवान परमेश्वराच्या पवित्र आशीर्वादाने संपन्न होत असणारा एवं चुडावा नगरीचे महंत.